नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो विंटर सीझन म्हणजेच हिवाळी अधिवेशन पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाच्या पुरवणी मागणी सादर केल्या. कृषी विभागासाठी सहाशे सोळा कोटी तर दोन हजार सतराच्या कर्जमाफीसाठी पाचशे कोटीची मागणी केली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने एक रुपयात पिक विमा योजना बंद करून शेती क्षेत्रात पायाभूत गुंतवणुकीसाठी कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून दरवर्षी पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याची घोषणा केली होती. परंतु पुरवणी मागणीमध्ये या योजनेच्या वाट्याला भोपळा आला होता. व तसेच महाराष्ट्र विंटर सीझन राज्य सरकारने नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या सोमवारी सादर केल्या आहेत. यामध्ये कृषी विभागासाठी केवळ सहाशे सोळा कोटी रुपयाच्या मागण्या सादर करण्यात आल्या आहेत. राज्य सरकारने एक रुपयात पीक विमा योजना बंद करून कृषी विभागात म्हणजे कृषी क्षेत्रात पायाभूत गुंतवणुकीसाठी कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून पुढील पाच वर्षासाठी पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणुकीची घोषणा केली आहे. परंतु पुरवणी मागणी मागण्यांमध्ये मात्र या योजनेसाठी भोपळा देऊन कृषी विभागाला ठेंगणा दाखवला आहे. तसेच दोन हजार सतराच्या कर्जमाफीसाठी केवळ पाचशे कोटी रुपयांची मागणी सादर करण्यात आली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्तांना पुरवणी मागणी, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी चार हजार आठशे कोटी रुपयांची मागणी सादर करण्यात आली होती. तसेच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शेतीचे खत आणि बियाणे खरेदीसाठी नऊ हजार सहाशे कोटी निधीची मागणी करण्यात आली आहे. तर खरडून दिलेल्या जमिनीसाठी जमिनीसाठी एकशे आठ कोटी रुपये, आपत्ती व्यवस्थापन कामासाठी सहाशे कोटी रुपये, राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत पूर्वतयारी आणि क्षमता बांधणीसाठी दोनशे पन्नास कोटी आणि दोन हजार सतराच्या कर्जमाफीसाठी केवळ पाचशे कोटीच्या पुरवण्या मागण्या सादर करण्यात आल्या आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांमध्ये एक प्रश्न विचारला जातोय, खरंच सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने उभे आहे का? कारण एकीकडे मोठमोठ्या आकड्यांची घोषणा केली जात आहे, पण दुसरीकडे प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात काय पडत आहे हे मात्र अजून अस्पष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश शेतकरी अडचणीत सापडला आहे. हंगामामागून हंगाम नुकसान होत आहे. कधी पाऊस वेळेवर येत नाही तर कधी अवकाळी पावसाने सगळं उद्ध्वस्त होत आहे, तर कधी बाजारभाव इतका घसरतो की उत्पन्न खर्चही निघत नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारकडून अपेक्षा होती की शेतकऱ्यांसाठी काही ठोस आणि थेट दिलासादायक निर्णय जाहीर केले जातील, पण प्रत्यक्षात असे चित्र सध्या तरी दिसत नाही. मित्रांनो, विशेष म्हणजे कर्जमाफीच्या मुद्द्यावर अजूनही स्पष्टता नाही. अनेक शेतकरी आजही बँकेच्या नोटिसा घेऊन फिरत आहेत. व्याज वाढत आहे, हप्ते थकले आहेत आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याला दिलासा मिळण्याऐवजी ताण वाढत चालला आहे शेतकऱ्याचा. याआधी जाहीर करण्यात आलेल्या योजनांबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. घोषणा झाल्या, निष्कर्ष झाले, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होणार याची माहिती अजूनही अनेक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही. शेतकरी मित्रांनो, दुसरीकडे उत्पन्न खर्च दिवसेंदिवस वाढत चाललाच आहे. तुम्हाला तर माहित आहे, बियाणं महाग झालं आहे, खतांचे दर वाढले आहेत, औषधाचा खर्च वाढला आहे, मजुरी दरही वाढले आहेत. पण या सगळ्याच्या तुलनेत शेतमालाला मिळणारा भाव मात्र तसाच आहे. यामुळे अनेक शेतकरी कर्जाच्या चक्रात आढळले आहेत, अडकले आहेत आणि कर्ज घेऊन जुनेही कर्ज फेडायचे आणि पुन्हा पुढच्या हंगामासाठी कर्ज घ्यायचं, ही स्थिती अनेक वर्षापासून सुरूच आहे. अशा वेळी सरकारकडून येणाऱ्या प्रत्येक घोषणेकडे शेतकरी आशेने पाहतो, पण घोषणा आणि प्रत्यक्ष फायदा यामध्ये मोठी दरी असल्यामुळे भावना शेतकऱ्यांची निर्माण होत असल्याचे दिसून आले आहे. मित्रांनो, याच कारणामुळे शेतकरी संकटात देखील आक्रमक होत आहेत. विविध ठिकाणी आंदोलनाची चर्चा सुरू आहे, निवेदन दिले जात आहेत, मागण्या मांडल्या जात आहेत, पण त्यावर ठोस निर्णय कधी घेणार हा प्रश्न अजूनही उर्वरित आहे. आज शेती हा एक केवळ व्यवसाय राहिला नाही, तो मोठा संघर्ष बनला आहे. कुटुंबाची जबाबदारी, मुलांचं शिक्षण, घर खर्च आणि त्याच वेळी शेतीचा वाढता खर्च या सगळ्यात शेतकरी अक्षरशः तुटत चालला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारकडून अपेक्षा आहे की शेतकऱ्याकडे केवळ आकड्यांच्या माध्यमातून न पाहता जमिनीवर काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नजरेतून पाहिलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आगामी काळात सरकारकडून काही ठोस निर्णय घेण्यात आले आहेत. शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र आर्थिक पॅकेज जाहीर होत आहेत. कर्जमाफ्यांच्या मुद्द्यावर स्पष्ट आणि अंतिम निर्णय घेतला जातो आहे आणि शेतीला खऱ्या अर्थाने दिलासा मिळत आहे का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. कारण आज येणारे निर्णय फक्त आजच नाही तर येणाऱ्या अनेक वर्षांचं शेतकऱ्यांचं भवितव्य ठरणार आहेत. शेतकरी आता केवळ आश्वासनावर विश्वास ठेवायला तयार नाही, त्याला हवे आहे ठोस निर्णय, स्पष्ट धोरण आणि प्रत्यक्षात हातात पडणारा दिलासा. आता शेतकऱ्याचं म्हणणं आहे, आता पुढे काय होत आहे, सरकार कोणते निर्णय घेत आहेत आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण होतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत पाहता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अजूनही स्पष्ट दिशा दिसून येत नाही. घोषणा खूप झाल्या, चर्चा खूप झाल्या, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडणार आहेत का नाहीत, निर्णय अजून प्रतीक्षित आहेत. आज शेतकरी सरकारकडे फक्त आश्वासन मागत आहे, तो मागतोय वेळेवर निर्णय, स्पष्ट धोरण आणि थेट हातात पडणारा दिलासा. आता बघा बघायचं इतकंच आहे की सरकार शब्दांना कृतीत जोड देणार आहे का, शेतकऱ्यांचा संयम इतकं वेळ टिकणार आहे का? कारण शेती वाचली तर शेतकरी वाचेल आणि शेतकरी वाचला तर देश वाचेल. शेतकरी मित्रांनो, या सगळ्या घडामोडींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. पुढील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. अशा शेतकऱ्यांशी संबंधित महत्त्वाच्या आणि खऱ्या अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा आणि आपल्या AN Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.